नमस्कार, मी संजय एकनाथ माळी तुम्हा सर्वांना विनम्र आवेदन करतो. आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी धरणगावात स्विमिंग टँक बनवण्यासाठी स्मरणपत्र सरकारला दिलेले आहे. कारण धरणगावच्या आजूबाजूच्या शहरामध्ये स्विमिंग टँक आहे, परंतु धरणगावात नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. धरणगावात स्विमिंग टँक झाल्यास लहान मोठ्यांना पोहण्याचा आनंद घेता येईल व लहान मुलांना पोहण्याची आवड निर्माण होईल. तरी माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय श्री गुलाबरावजी पाटील साहेब, पालकमंत्री जळगाव जिल्हा व प्रशासकीय अधिकारी या सर्वांना विनंती करू इच्छितो की त्यांनी सदर विषयात त्वरित कारवाई करण्यात यावी, जेणेकरून धरणगावच्या सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल व तसेच धरणगावला स्वच्छ, सुंदर व आदर्श गाव म्हटले जाईल. तर तुर्तास थांबतो. जय हिंद, जय भारत.